नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करत आहे Kadamancha vikas Kadamancha vikas चॅनेलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आमची पुन्हा खूप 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 म्हणजे खूप दिवसांनी म्हणजे वर्षांनी बोला भटकंतीला चाललो आहे. थोडंसं मध्ये मी गॅप टाकला होता आणि आता पुन्हा आज आमची भटकंती कोकण प्रवास सुरू होतो आहे. पुन्हा मुलं बोलतात मामाच्या गावात जाऊया, मे महिना आला आहे आणि आमचा आजचा प्रवास आहे तो मुंबई ते रत्नागिरी. गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आम्ही प्रवासाला सुरुवात करतो आहे, जेणेकरून प्रवास सुखरूप होऊ देत, हे देवा गजानना चांगला प्रवास होऊ देत. आणि असा आमची कोकण ट्रिप, कोकणचा प्रवास इथे सुरू होतो आहे. मित्रांनो, खूप महिन्यानंतर मी भटकंतीला निघालो आहे. ॲक्च्युली मलाच थोडा काही कारणास्तव मी भटकंती करत नव्हतो आणि पुन्हा एकदा आता इथे सुरुवात करतो आहे नव्याने आणि दोन हजार चोवीसची सुरुवात आमची चांगली होते.
बाप्पाच्या पाया पडायचं आणि मग जायचं.
मंगलमूर्ती हे देवा गजानना मारुती राया भगवंत आम्ही तुझा आशीर्वाद पाठीशी. आम्ही आज कोकणच्या प्रवासाला निघालो आहे. आमचा हा कोकणचा प्रवास जाणारा आणि येणारा, येताना आणि जाताना दोन्ही प्रवास आमचे सुखरूप होते. तुझा आशीर्वाद पाठीशी असू देत, काही इडापिडा येत असेल ती टळून जाऊ देत आणि आमचा प्रवास सुखरूप होऊ देत ही इच्छा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आणि आम्ही चाललो आहोत कोकणात आणि पुन्हा एकदा आमच्या दोन गाड्या सज्ज झालेल्या आहेत, दोन रथ आहेत आणि त्या रथाचे सारथी आहेत, म्हणजे मी नेहमी बोलतो रायडर रुणाल, हाय बोल पुन्हा एकदा रुणाल. मुंबई ते रत्नागिरी प्रवास आणि आमचा रायडर भारी आहे. आणि इथे दुसरा रायडर म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपल्या परिचयाचा आहे सगळ्यांच्या असा. हॅलो योगेश, हॅलो. अरे लपतोय भावा, फुल एन्जॉय करायचा, फुल एन्जॉय. ए असं काय बोलू नको, झोपी बा. हा ए युगो हाय बोल. येस. आणि आमची पब्लिक अपना जो मैं हमेशा बोलते हो आपको, हमारी पब्लिक निकल रही है कोकण ट्रिप के लिए. यो फुल एन्जॉय करायचा चार दिवस हा, फुल धमाला.
Yes, no access to emails and calls out of office.
<laughs>
छुट्टी तो अप्लाई किया है पर फिर भी लैपटॉप लिया है.
चलो फुल एन्जॉय ना. और ये हीरो देख अपना. ओ भाव, पहले निकलते थे बच्चे थे, अभी बच्चे बड़े हो गए, <laughs> शर्मा रहे हैं. एन्जॉय करना है कोकण ट्रिप. आमच्या दोन फॅमिली ऑलरेडी तिकडे गेलेले आहेत आणि दोन फॅमिली आमच्या ऑलरेडी तिकडे गावी आहेत आणि त्या आम्हाला कनेक्ट होतील नंतर, आम्हाला भेटतील नंतर तिथे. आम्हाला सोडण्यासाठी इथे आले आहेत निकूचे बाबा.
आणि हे मला वाटतं मॅचिंग आहे काहीतरी. हा, नवरा बायको, नवरा बाय ट्विन्स. अरे बाजूला गाडी बघा आली. अ, लय भारी फोटो तो अच्छा निघलेगा. हा
मंगलमूर्ती.
मोरया. आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झाला आहे. फुल डीजे लावलाय. आई शपथ, रुणाल बोलला म्हणजे भारी ना, एक नंबर ना भारी डीजे लागणार आहे. बाबा बाय बाय. चलो. आणि दोन गाड्या सुसाट निघाल्या आमच्या रत्नागिरीच्या दिशेने. बाय. आमचा पहिला होल्ड आहे दत्तगुरु स्नॅक पनवेल. आम्ही सी एन जी भरायला थांबलो, तुम्ही ते मागे पाहू शकता. आणि सुरुवात झालेली आहे. कसं तरी होत आहे, मळमळ होत आहे, कैसा तो होत है, कैसा तो हो रहा है. ये तो रोज का है, हम लोग को आदत है इसका. एकदा होल्ड आहे आमचा इथे आता शिवसागर स्वीट्स. आम्ही इथे पनवेल असं टर्न मारलाय शिरोडाला जाण्यासाठी.
एक किलोमीटर झालं ना की लोकांना खायला लागतं इकडे.
हां, इथे भूक लागते. एक किलोमीटर, एक किलोमीटरला एक समोसा पाव, बरोबर. आणि इथे फुल भुकेले <laughs> पार्टी चालू आहे. आणि प्रत्येक एक किलोमीटरला भूक लागणारी माणसं ही. हा निकूबाय. आणि थोड्या वेळापूर्वी मळमळ जळजळ होते आहे प्रवासात. आणि हे बघा इथे फुल पेटपूजा चालू आहे. समोसा पाव काय बाई आहे इकडे, मळमळ जळजळ आणि आता पुरं समोसा पाव फुल पार्टी चालू. आणि क्या लिया?
पोहा पोहा मस्त आहे.
टेस्ट तो करना पड़ेगा. मैचिंग मैचिंग मैचिंग. हम लोग भी अभी आ- ऐसा ही लाएगा कपड़ा. पोहे आवडले मा- निकूने घेतलेले आणि मी पोहे घेऊन चाललोय पुन्हा. पोह्याचा नाश्ता करायला तर सर नाश्ता वाटतो ना, म्हणून पोहे आपल्याला जे आवडते वा प्रवासात खायचं, फुल मजा असते कोकणात जाताना. आता फक्त नाश्त्याला अर्धा तास गेला. ये चल ना, पोहोचने का यार.
बघ ना काय फालतूगिरी चालू आहे.
ये चलो, फोटो विटो बहुत हो गया. ये चलो भाई,
रात्र होईल रात्र. रात्रीची ड्रायव्हिंग जमत नाही मला आता.
चलो ये चलो ये, बाकी राहिले त्यांना सोडून दे, चल
हे अर्धे पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला गेले अर्धे.
पोलीस स्टेशनला. आम्ही पहिलेच बोललो, योगेशला पकडलं की समजायचं मुत्तांना दंड लावलाय.
हाँ रुद्र, कैसा लग रहा है भाई?
मस्त.
अभी जरा तो स्कोर बंद हो गया ना, या तो एक दो एक दो स्कोर होता था हमेशा. ते बघ हातले दाखवते, खाल्लं पिल्लं आणि पहिलं बॉक बॉक. आता चांगली आली वाटतं. हा अनिता, कैसा चल रहा है प्रवास, सफर? एक नंबर भावा. इकडे बघ ना, लाजतो कधी पण. मजे लेते हुए ड्राइव कर रहे हैं हमारे रुणाल भाई. यार ये तो भाई एकदम अलग किस्म का लड़का है ये भाई, डीजे वीजे बजाते सुनते सुनते जा रहा है. और ये अपना राजेश भाई बैठे आगे, उसको गाइडेंस दे रहे हैं उसको. अशा तऱ्हेने आमची फॅमिली फुल धमाल करत आता पुन्हा कोकणकडे चालले आहे, रत्नागिरीकडे.
झालेलं आहे सध्या.
हा एक ब्रेक झालाय, वडापाव, समोसा पाव, पोहे.
समोसा पाव पण छान होता.
पुन्हा एकदा आम्ही होल्ड केला आहे. मा पुन्हा एकदा सी एन जी भरण्यासाठी ब्रेक घेतला आहे. इंदापूरचा थोडा पुढे, इंदापूरला येऊन आम्ही ब्रेक घेऊन सी एन जी भरणार आणि नंतर माणगावचं क्लोज दाखवतो. त्यामुळे इंदापूरवरनं थोडं पुढे आलं की हे इथे इंदापूरचं सी एन जी पंप आहे. इथे आपण पुन्हा सी एन जीसाठी ब्रेक घेतला आहे आणि टॉपअप मारून पुन्हा आपण आता रत्नागिरीच्या दिशेने सुरुवात करू. आम्ही दुसरी गाडी येते त्याची वाट बघतोय, आमची दुसरी गाडी अजून आलेली नाही. कशेडी घाटातील बोगदा कोकणवासियांसाठी प्रवासासाठी सु खुल्ला केलेला आहे. खूप फरक पडतो. आता आम्ही चाललो आहोत कशेडी घाटातील टनेलमध्ये. परफेक्ट पाच का सहा मिनिटं लागतात परफेक्ट.
पण एवढा कसा तो डोंगर फोडला आणि किती केलं ना, बापरे.
आणि समाप्ती.
हा बघ आला.
आणि समाप्ती.
हो, किती मिनिटं आले ग आणि
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं लागली.
दोन मिनिटं. अकरा.
आणि पुन्हा एकदा होल्ड केलेला आहे आम्ही जेवणासाठी. जुगाडे भाई चपाती लाया है, कलेजी पोट्टा है, ब्रेड है. हाँ निकू भाई, भूख लगा है की नहीं लगा है?
बहुत जोर से लगा है.
बहुत जोर से लगा है. आणि काय स्पॉट पकडलाय बघा, हे माझ्या मागे बघा, कुठेतरी रस्त्यावर असा कोकणात हीच तर मजा आहे कोकणातल्या सफरमध्ये आणि फुल एन्जॉय करतोय, मजा आहे. भावा कलेजी पट्टा, हे पाय गेले माझे, आकडलेत पाय बसून बसून. तरी फ मस्त आलो ना, रोड एकदम बेस्ट आपला योगी. हे बघा इथे आमची फॅमिली दाखवतोय. रस्ता कसा आहे?
आता फक्त तीन तास आहे पावसला इकडून.
नाही नाही, रस्ता कसा आहे कोकण मुंबई गोवा एक नंबर.
एकदम मस्त.
हे मुलांनो, हे पकडा, हे मुलांनो, हे पकडा हे.
हा भात डाळ सगळं आणलंय, फक्त जेवायचं. हे बघा ही फॅमिली आमची फुल धमाल चालले.
तिकडे बसायला पण मजा लागते झाडाखाली.
अरे हा हे तिकडेच चला, नको काहीतरी असेल, हे नको. आणि भाई इथे फुल धमाल. हर्षदा कसा आहे? मस्त ना? काय मोमेंट आहे ना, मस्त एकदम एन्जॉय. काय लोक आहेत, लोक येणार ना जेवायला, आयला घाबरतोय, लोक येतील, लोक येतील जेवायला. आमच्याकडे एक नवीन पाहुणी आहे आमच्यावर यावेळेस. <laughs> नाव काय? आणि ते ताईने चपात्या बनवून आणलेल्या आहेत, पराठे, पराठे, मेथी पराठे ना ताई, मेथीचे पराठे आणले आहेत.
पराठे पराठे मेथीचे पराठे.
हे एक नंबर मेथी पराठे. सगळ्यांना भूक लागली आहे भाई. ही बघ कशी बसले आहे भाई. हे गॉगलवाली परा गॉगल लावून पराठेवाली.
हे खावा, हे खावा.
आणि मामा पुन्हा वाट वाटप <laughs> कलेजी पोट्टा फुल जुगाड आहे. मेनू लय भारी आहे आज. कलेजी पोट्टा आहे, कलेजी पोट्टा. आणि दुपारच्या एका स्पॉटला थांबलो आहे, कोकणातील एक स्पॉट आहे. आता मला वाटतं खेड भरणी नाक्याच्या पुढे आलो आणि सुंदर मुंबई मुंबई गोवा हायवे, तिथे आम्ही जेवण करायला बसलो आहे. आणि हॉटेलमध्ये बसण्यापेक्षा घरातून बनवून आणलेल्या जेवणाला मजा आहे. तिथे ताईने मी दाखवतो. हे बघा मेथीचे पराठे, ब्रेड आहे, पाव घेतलेत आम्ही आणि कलेजी पोट्टा आहे. कलेजी पोट्टा आता मला सारखा नको सांगू. द्या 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 द्या.
रीता दुडवायचं हॅलो लोटाला मस्त.
हॉटेलमध्ये जेवण्यापेक्षा मुंबई गोवा हायवेला खेड भरणी नाक्याच्या पुढे आम्ही जेवायला बसलो आहे. घरातून बनवून आणले मेथी पराठे, भात, चपात्या आणि कलेजी पोट्टा. खूप असा अनुभव वारंवार येत घेता येत नाही आपल्याला, आणि म्हणून आम्ही कोकणात येतो आणि अशी एन्जॉय करत करत आम्ही जातो. आणि ही एक वेगळीच मजा आहे खाण्यावर, मग खूप मजा आहे. निकूबाई कैसा करायला खाना इधर? हे बघा, हे मुंबईकर कोकणात येऊन बघा कसे कोकणवासी. हे बघा.
हाय हाय भरपूर आहे.
और कैसा चल रहा है खाना? अच्छा लग रहा है?
मस्त एकदम.
टाइमच नहीं किसको बोलने के लिए.
आयला कुठे हे लोक?
पराठा के साथ, पराठा के साथ
ही सगळी मंडळी मोठ्या मोठ्या उद्यावर कामाला आहेत आणि इथे बघा कोकणात येऊन जमिनीवर बसून जेवतायत सगळे. छानसा असं अनुभवत आहेत.
बंद आहे, चला इथे जाऊया.
हम्म.
आणि मेन हे पण होतं, शेड
योगी आहे का तू? आहे ना?
शेड पण होत.
<laughs> हा हिरो आमचा. जेवला काय रे? खा ना एवढंच.
बघा इथे आम्ही लंच केलेला आहे मस्त. आणि आम- हे योगी व्लॉगर आम्हाला घेऊन जातो कुठेतरी ब्लॉग.
आंब्याची वनराई.
आंब्याची वनराई हा नवीन शब्द आहे तुम्हाला, आंब्याची वनराई, वनराईतले आंबे. हा हे कोकण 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 कलम आहेत. आणि कोणातरी कलमाची बाग आहे छानशी असे, पण आंबे काही दिसत नाही आहे तिथे, पण वातावरण छान आहे.
हम्म हवा सुटली.
हां मस्त. आणि ह्याला म्हणतात कोकण. वारंवार होल्ड होते, पुन्हा एकदा break. C N G C N G गाडी असल्यावर असंच होल्ड असतो. पेट्रोल गाडी असेल तर परवडते ना रे, पटापट जातो आहे ना पेट्रोल.
गाड़ी हाँ,
पण आता हे सी एन जी काय शेवटी पैसे सुद्धा महत्त्वाचे आहेत ना, वेळ काय आपल्याला भरपूर आहे, वेळ जल्दी पोहोचेगा आज है ना.
बहुत जल्दी.
हाँ टाइम बहुत है यार, टाइम भी बहुत है, पैसा भी बहुत है हमारे पास.
टाइम बहुत है अपने पास.
ती बघा ती बघा लाजते पोरगी आम्हाला,
सोलर पॅनल का हे करते.
सावलीला उभे राहिले. आणि भाई हा फालतूमध्ये ब्रेक आहे, सरबत आहे, फालतूमध्ये ब्रेक घेत होते गोळ्यासाठी.
सरबत सरबत आहे फक्त.
ही येडी गोळा खाते गोळा. हा मुंबईत कधी गोळ्यावाला जुला जात नाही ते खायला मग.
अहो खाय गावी खायचा मजा वेगळी असते.
हा पण गोळा नाही, सरबत आहे. फसले लोक. आणि आम्ही गोळ्या न खाता तोंड बघा, गोळ्याचा गोळा नाही.
तो तो ग्लास धुवायला घेतलेले त्यांनी लगेच.
शी रेश्मा गोळा नाही.
त्यात पण इंटरव्ह्यू होती.
बंद झाला रत्नागिरी. आणि थोडं आता <coughs> सामान भरायला लागेल, चार दिवस राहायचं म्हणजे, त्यासाठी रत्नागिरीच्या डीमार्टला आलो आहे. स्टेशनवरनं पुढे आल्यानंतर हे मोठं डीमार्ट लागतं रत्नागिरीचं.
अरे थांब ना बाबा.
आता हा महिला वर्ग आमचा जाणार आहे इथे, लेडीज वापस जा रहे हैं, सामान भरने को जाएंगे. हे काय ह्याच्या समोर आहे बरोबर, हे काय होमगार्ड प्रशिक्षण केंद्राच्या समोर डीमार्ट. सामान घ्या लवकर लवकर, मुंबई समजू नका,
घेतले का बॅगा घेतल्या?
ते लंगडे सगळे.
हा.
आणि ॲटलाच आम्ही रत्नागिरीत येऊन पोचलोय पावसला. आणि पावसला इथे आम्ही आता रात्रीच्या जेवणाची सोय करतोय. त्यासाठी आम्ही पावसला मच्छी मार्केटला आलोय. दरवर्षीप्रमाणे पहिले मच्छी घेणार, पण रत्नागिरी बोल म्हणजे मासे मासेच खायचे आहे ना बाबा.
हा बरोबर.
ती खात नाही म्हणून काय आला, आम्ही खाणार आहोत.
मी खाते मी खाते.
खाते ना नक्की ना, खाणार ना? चल बघूया काय आहे मच्छी. मासे घ्यायला पहिलं मार्केट गाठले आम्ही आणि मार्केटला मासे घेतले आहेत. एक मुलगी बघा इथे, ही काही मासे बघायला पण येत नाही, खात नाही म्हणून अजिबात. त्या लाजते का मासे खात नाही म्हणून येत नाही, खात नाही, खायला लागणार तुला आज. <laughs> कोकणात राहून मासे नाही खात, रामपूरचे ना तू, मग आयला असं नाही, तू पण नाही खात ना.
मी पण नाही खाणार.
हा व्हिडिओमध्ये बोललेला आहे, हा खात नाहीये भावा, सत्यवचन हा.
ते नाही खाणार. फक्त फिश खातो, फिश.
इथे पी मी ए टी एम बघतो, पैसे काढायचे.
<laughs> तू लांब आहे ते, जाऊया ना गाडीने.
काय काय कुठे कुठे?
खोबरं गेला जायचं.
नाही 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 शक्य नाही.
हे पाहिजे रे मावशी,
तिथे पण दुकान आहे कांद्याचं.
तुझ्यासाठी घेऊन ठेवूया.
हा पावस मार्केट तिथे बसायचा, आता तो शिफ्ट झाला इथे. मी मी खूप दिवसांनी आलो त्यामुळे मला असं.
मला मग काय खाल्ली आपली, मग तुला कामाला लावूया ना. वडे घे, पाव आहे. हा तसंही चालेल. हा तसंही चालेल.
वडे घे,
पाव आहे. तसंही चालेल.
पन्नासशे द्या,
आता शंभर बिस्मिल्ला केटन.
पन्नासशे द्या बघ.
अरे कालवा घे काल.
आम्ही पहिल्यांदा खाणार आहे. पन्नासशे द्या.
तू खा, नंतर येऊन सांगू दे येशील ना.
हे शिवले आहेत ना ह्या रेश्मा,
पन्नासला द्या, पन्नासशे द्या.
हे ह्याच्यात जास्त ना
नको नको, पन्नासला द्या.
एक शिक्के टाकून एवढी होणार जास्त
तिला वाटलं
हा नको, कोण नाही खाणार.
खातात ते मग भाऊ खाते.
कोण. अरे खात असतील तर घ्या. हा
पन्नासशेच दे व्यवस्थित.
नाही पन्नासची देते, काय ऐकणार नाही. काही घे, कालवा खाव.
तिकडून वडापाव घेऊया आपल्याकडे, भूक लागली आहे.
हा हा नक्की. हा बघ
मासे माझ्या तावजी मोप होते, मोठे मोठे बोरे होते.
हे हा तांब हा तांबोशी ना, हा हे हा तांबोशी ना तो नाही. मग ह्यो कोणता आहे? खाडीचे मासे आहेत, राणे मासे. हे आपण ह्या नेहमी हे ह्या मावशीकडे घेतोय ना आपण नेहमी दरवर्षी.
ते सकाळी आणून ठेव मच्छी. पण नाही ना मच्छी तिच्याकडे, बोरे पण नाही ना. बोरे कुठे आहे?
हाताला लागेल.
लई जुगार झालाय रात्रीच्या जेवणाचा. भाऊ बहीण खुश झालेत बघा. आणि त्यात निकू निकू लय खुश दिसतोय मासे घेऊन. आणि हा बाजार इकडे पावसचा, तिकडे नाही बसत आता. हा मावशे तिकडे बसायचं ना बाजार पहिला,
हो, त्या तिकडे आता ना
नाही बसत आता.
बंद झाला.
तरी किती वर्ष झाला, कारण मी वर्षाने आलोय म्हणून बोलतोय.
वर्ष झाला.
एक वर्षाने आलोय, वर्ष आलं ना, कारण तिकडे मी येतो नेहमी ना.
आता बंद केलाय.
ठीक आहे भाई, मला माशांची शूटिंग माशाची शूटिंग काढू दे मला. दोन दोन तुकडेच काढ. काय आलं
बा ऊन लागतंय, गरमी.
मग जा ना गाडीत बसा ना एसी मध्ये.
नको, राहू.
मासे बघायला एवढे लोक तुम्ही जा ना.
मासे बघायला आलोय, गावचे मासे.
मामा कुठे बस बघतोय.
हाच तो हा बघा, हाच हाच तो दगा दिला आम्हाला, आमच्यावर आला नाहीये.
हा
आणि पावसला आणि मासे बघतोय ते पावसचे आता.
हाच हाच
बोल नको.
बघतो.
बानोशी, बानोशी मासा आहे, फेमस आहे. ह्या काय आहे दाखव ना, काय आहे?
बानोशी आहे.
हा बानोशी आहे. हा काय आहे? हे बानोशीच आहे ते पण. हे बघ, ही कोळीन बघ, <laughs> मासे थकले आहे. अरे ही थकलेली वाटते रे. ही किती प्रवासात थकली. हा हिचं ठीक आहे, हिचे साठी झाले. मग अशा उन्हामुळे, उन्हामुळे आम्हाला एसीतून आलं ना त्यामुळे. आणि ॲटलास आम्ही रत्नागिरीला येऊन पोचलोय. पावसला हा बंगला गेले दोन वर्ष, काहीतरी दोन वर्ष I think आलो नाही आहे आणि दोन वर्षानंतर पुन्हा इथे आलेलो आहे. पुन्हा तेच हा गाव, पुन्हा त्याच आठवणी, पुन्हा आम्ही आलो. दरवर्षी एक फेरी असते, पण यावर्षी जरा थोडं उशीर आलो. हो, पुन्हा आम्ही आलो कल्पना, म्हणजे राजेशच्या आईचं नाव आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे मागे बंगला एक्सप्लोअर केला होता एक दोन वर्षापूर्वी आणि पुन्हा आम्ही बंगल्यात रिटर्न आलो आहोत. कोकणचा प्रवास आमचा इथे आजचा हा पहिला प्रवास, पहिल्या दिवसाचा प्रवास संपलेला आहे आणि आम्ही एंट्री मारतोय आमच्या ह्या बंगल्यामध्ये. फुल अरे त्याच्यात थोडंसं नवीन आहे, दरवाजा आलाय ना रे नवीन गेल्यापेक्षा. आणि ही बंगल्याची मागची बाजू आहे, मागील बाजू इथे मारण पूर्ण फुल झाडं वाढलेली आहेत काजूची छानशी अशी. हम्म, नारळ पण आलेत ना, दोन वर्षानंतर पुन्हा आलोय. नारळ आलेत, मोठे झालेले आहेत.
पप्पाया आहे,
पपया आलेले आहेत, पपया. छानसं असं बाग तयार झाले इथे आता.
सुपाऱ्या पण आहे.
हो, नारळ बघा, सुपारी आहेत, पपया.
सुपाऱ्या
आणि पूर्वी अशी बाग नव्हती, आता फुल मस्त छान बाग तयार झाले.
नारळ मोठं
म्हणजे ह्या सात आठ वर्षात ही सगळी झाडं मोठी आली.
हे काय इथे रोज.
वाव, नारळ व किती आहेत भाऊ, एक एक नारळ रोज पियाचा पाणी. वर्षानंतर काय आल्यानंतर वाचता हे अशी पहिला साफसफाईची कामं असतात आमची आणि तिथे आम्ही कामाला लागलेलो आहे. आणि मामाचं बंगला टापटीप ठेवायचं आपलं कर्तव्य आहे. चार दिवस राहणार, मस्त धमाल करणार आणि त्यात साफसफाई तर पाहिजे महत्वाची. ही दोन तीन महिन्यानंतर आल्यानंतर साफसफाई तर बंगल्याची केलीच पाहिजे, कारण आमचा बंगला बंद असतो इथे आणि त्याच्यामुळे आल्या आल्या हे अशी कामं लागतात आणि छान आहे, मजा येते, आनंद आहे त्याच्यात पण. कारण चार दिवस राहायचं, फुल धमाल करायची आहे आणि इथे लोळायचं आहे, या लादीवर लोळायचं आहे आम्हाला, त्यामुळे आम्हाला करणं भाग आहे. ओके, चल चल निकू, तू बी आजा.
हा येतो येतो बाबा.
पुन्हा एक संध्याकाळ आमच्या पावसमधील आमचा पहिल्या दिवसाचा प्रवास. दोन गाड्या आणि शांत निवांत, थकल्या बिचाऱ्या दहा तास चालून. तसंच आम्ही देखील थकलोय, पण गावचं गावाला आलो की थकवा दूर होतो.
आणि आजच्या दिवसाची सांगता आमची जेवणाची होणार. जेवण मस्त वानोशी मासा आणि आपला कालवा आहे आणि मस्त भाकरी ब्रेड आहे.